नमस्कार, Upyogi mahiti या चॅनलवर आपले पुन्हा एकदा खूप स खूप स्वागत आहे. तरी आपल्याकडे ही सरकारी दहा कार्ड पाहिजेत, ज्याचा आपल्याला आयुष्यात खूप उपयोग होतो भविष्यात आयुष्यात. तरी ती कोणती आहेत त्याविषयी आपण आता माहिती घेऊयात. पहिलं कार्ड आहे आभा कार्ड. या कार्डाचा उपयोग आहे की आजारी तुम्ही पडला, त्याच्यावर कोणते उपचार घेतले, हे सगळे याच्यात नोंदणी असते. तुम्ही डॉक्टर जरी बदलले, त्यांना ते कार्ड दाखवलं तर त्यांना त्याची सगळं तुमच्या आरोग्याची माहिती आणि आजारांची आणि त्या ट्रीटमेंटची माहिती या कार्डावरून कळते. दुसरं कार्ड आहे इ श्रम कार्ड. त्याच्यातमध्ये तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन मिळते साठ वर्ष झाल्यानंतर. तरी त्याच्यामध्ये पंचावन्न ते दोनशे रुपये पर्यंत तुम्हाला पैसे भरावं लागतात. त्याच्यामुळं नंतर तुम्हाला साठ वर्ष झाल्यावर पेन्शन भेटते इ श्रम कार्ड. तर याच्यामध्ये कोणाला कोणाला भेटते, तर जे बिनसंघटित कामगार आहेत, महिला, बांधकाम क्षेत्रात, शेतकरी वर्ग यांना हे पैसे मिळतात. तिसरं कार्ड आहे आयुष्मान कार्ड. दरवर्षी या कार्डामार्फत तुम्हाला पाच लाख रुपये जे रजिस्ट्रेशन खाजगी दवाखाने किंवा सरकारी दवाखाने आहेत या योजनेत, त्यामध्ये तुम्हाला हे पाच लाखापर्यंत दरवर्षी तुमचं खर्च औषधांचा, तुमच्या ट्रीटमेंटचा सॉरी खर्च हा माफ केला जातो तुम्हाला या योजनेमार्फत किंवा हे कार्ड तुमच्याकडे असेल तर. चौथं कार्ड आहे प्रधानमंत्री श्रमयोगी कार्ड, मानधन कार्ड. याच्यामध्ये देखील तुम्हाला पंचावन्न ते दोनशे रुपये तुम्हाला क दर महिन्याला कट करून द्यावे लागतात. साठ वर्षानंतर तुम्हाला हे ते तीन हजार रुपये पेन्शन यो योजना मिळ मध्ये मिळते. ह्याच्यामध्ये देखील बिगर सरकारी श्रमयोगी जे संघटित कामगार नाहीत त्यांच्यासाठी ही योजना आहे आणि त्यांना हे लाभ मिळतो. त्याच्यात महिला आल्या, शेतकरी आले, ही श्रमसारखीच योजना आहे. तर पाचवी योजना आहे नॅशनल सर्विस रिझर्वेशन बायोडेटा. ह्याच्यामध्ये तुमचा बायोडेटा सर्व्हिसचा, तुम्ही कोणतं शिक्षण घेतलं आहे, तुम्हाला कोणतं स्किल आहे, याच्याविषयी तुम्ही ह्याच्यामध्ये तुमचं तुम्हाला याच्यामध्ये काम मिळू शकते किंवा तुम्हाला याच्यामध्ये सवलती मिळू शकतात तुमच्या सर्व्हिसच्या हिशोबाने.
तर हे कार्ड देखील तुम्हाला याच्यात तुमचा रेझ्युम असतो, ज्याच्यामध्ये तुमच्या पूर्ण स्किलचं डिटेल माहिती असते. हे कार्ड देखील तुमच्याकडं पाहिजे. तुमची पदवी, तुमचं किती अनुभव किंवा काय तुमचं जे स्किल आहे त्याच्याविषयी याच्यात माहिती दिलेली असते. सहावं आहे वोटर आयडी म्हणजेच मतदान क कार्ड. हे ओळखपत्र सरकारी म्हणून देखील याचा तुम्ही दाखल करू शकता. हे देखील तुमच्याकडं पाहिजे. जेव्हा मतदानाला तुम्ही जाता त्यावेळेस तुमच्याकडे हे कार्ड आहे की नाही हे तपासले जाते. आधार कार्डा इतकेच हे देखील महत्त्वाचं कार्ड आहे तुमचं सरकारी ओळख पटवून देण्यासाठी. सातवं आहे आधार कार्ड. दरवर्ष दहा वर्षानंतर जुने असेल तुमचे, दहा वर्षापूर्वीचे जुने, तर हे तुमचे कार्ड बंद होण्याची होऊ शकते. त्यामध्ये तुम्ही अपडेट करून घ्या ते कार्ड, त्यामुळं तुमचे कार्ड बंद होणार नाही आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. एखाद्या वेळेस अशा पद्धतीने दहा वर्ष अपडेट केलेले नसेल तुम्ही तर ते कार्ड बंद झाल्यावर पुन्हा चालू देखील होत नाही, असे देखील समस्या आहेत. तरी तुम्ही ते लवकरात लवकर पाहून घ्या. त्याच्यामध्ये तुमचं पत्त्याची नोंदणी, तुमचं मोबाईल नंबर लिंक करून घ्या, तुमचा पत्ता अपडेट करून घ्या. अशा पद्धतीने हे कार्डमध्ये तुम्ही करू शकता. हे ऑनलाईन ही सगळी का तुम्ही पद्धतीचा वापर करून हे सगळं कार्ड आणि ही सगळी माहिती तुम्ही संकलित करू शकता. आठवं कार्ड आहे PAN card. Aadhaar card, PAN card हे तुमच्या बँकेला लिंक करून घेतात, त्यामुळे तुमचं आर्थिक काय स्टेटस आहे ते यावरून कळते. आणि तुम्ही जर आता ते लिंक नसेल केलं तर तुम्हाला एक हजार रुपये भरून ते लिंक करावं लागेल. असं देखील आता सध्या फ्री आहे, पुढं भविष्यात अशी होण्याची शक्यता आहे. नववं कार्ड आहे शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड. हे आता डिजिटल देखील बारा अंकी नंबरचं मिळू लागलेलं आहे. आणि पहिलं पिवळं, पांढरं आणि केशरी रेशन कार्ड हे तुमच्याकडं असेल ते देखील तुम्ही के वाय सी करून घ्या. जे कमी झाले असतील, तुमचे सदस्य वाढले असतील, त्यानुसार तुम्हाला याचे देखील के वाय सी केल्यानंतर देखील त्यावर पैसे मिळणे किंवा काय अशा सवलती उपलब्ध होऊ शकतात. ते देखील व्हिडिओ Upyogi mahiti या चॅनलवर अपलोड आहे, तर तुम्ही अपलोड करणार आहे आणि तो देखील तुम्ही नक्की पहा. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बे बटन दाबून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून त्या व्हिडिओंचे येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल.
तर किसान क्रेडिट कार्ड दाखवू आहे, सिंगल विंडो सहायता, बँकेतून कर्ज, खेळते भांडवल शेतकऱ्यांकडं राहावे, ऑनलाईन त्यांना खते, बियाणे, जे काही शेतीला खर्च लागतो त्यानुसार तुम्हाला ते किसान क्रेडिट कार्ड मिळते. हे ऑनलाईन व ऑफलाईन तुम्ही काढू शकता. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ह्या कार्डांचे महत्त्व काय आहे, तर ही कार्ड तुमच्याकडे हवीत. त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची कार्ड कोणती आहेत हे तुम्ही कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि ही सगळी महत्त्वाची कार्ड आहेत तशी त्याचा नक्की उपयोग होईल, तुम्ही ती काढूनही घ्यावीत. तरी ऑनलाईन काढण्याची पद्धती आहे, काही काही ऑफलाईन देखील कार्डही काढून घेऊ शकता तुम्ही. तरी तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद पुन्हा एकदा आणि भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.